dhule लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या प्रचारार्थ नामदार नितीन गडकरी यांची शिंदखेड्यात झाली जाहीर सभा. india आघाडीच्या उमेदवार डॉक्टर बच्छावांच्या प्रचारार्थ धुळ्यात शुक्रवारी झाली राष्ट्रवादीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंची जाहीर सभा. गोरगरीब जनता पाठीशी असल्याने लोकसभेत विजय, अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांना आत्मविश्वास. मतदार चिठ्ठी मिळाली का? जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी साधला नागरिकांशी संवाद. dhule loksabha मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांची शिंदखेडा येथे शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी जाहीर सभा झाली. या सभेला भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी नामदार नितीन गडकरी आपल्या भाषणातून म्हणाले की, modi सरकारची प्राथमिकता पाण्याला आहे. येत्या पाच वर्षात dhule नंदुरबारमधील सिंचन पन्नास टक्के होईल अशी योजना तयार आहे. डॉक्टर भामरे हे विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत, त्यामुळे त्यांना विजयी करा. गॅरंटी माझी आहे, मोदींची आहे. dhule नंदुरबारचं चित्र बदलणारच असं आश्वासन केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी दिलं. congressवर सडकून टीका करताना गेल्या दहा वर्षात modi सरकारच्या काळात देशात झालेल्या विकासाचा पाढा त्यांनी वाचला. नामदार गडकरी म्हणाले की, मी हेलिकॉप्टरने जळगाववरून शिंदखेड्याला येत असताना शिरपूर नजीक पाणी पाहिलं, परंतु हे पाणी शेतीपर्यंत पोहोचलंच नाही. जलसिंचनासाठी डॉक्टर सुभाष भामरे यांनी मोठमोठे प्रयत्न केलेत. किमान पंचवीस वेळा ते माझ्याकडे आलेत. त्यांच्या मेहनतीला यश आलं. सुलवाडे जामफळ योजनेला मंजुरी दिली, निधी मिळाला. सुलवाडेचं काम सत्तर टक्के पूर्ण झालंय. याचं श्रेय खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनाच द्यावं लागेल. देशाच्या कोणत्याही भागात पाण्याची टंचाई नाही, पाणी खूप आहे, परंतु ते पाणी शेती घरापर्यंत पोहोचविण्यासाठीच्या योजनांची कमी आहे. गावातलं पाणी गावात, घरातलं घरात आणि शेतातलं शेतात हा मंत्र आम्ही दिला. जलसंवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणात modi सरकारनं केलं आहे. अजिंठा ते बुलढाणा या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात धनगर समाज आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाईमुळे धनगर समाज आपली गावे सोडतात, परंतु या ठिकाणी आता जलसंवर्धनाची कामे झाली आहेत. त्यामुळे मागील वर्षापासून त्यांनी गाव सोडलं नाही. नदी नाल्यांचं खोलीकरण आमच्या सरकारने केलं. पाण्याची निकड लक्षात घेऊन modi सरकारने जलशक्ती मंत्रालयाची स्थापना केली. गंगा कावेरी योजना आणली.
पोलावरम धरण पूर्णत्वास येत आहे. गोदावरीचं पाणी कृष्णा नदीत, कृष्णाचं कावेरीमध्ये आणल्यामुळे तामिळनाडूपर्यंत पाणी पोहोचणार आहे. पूर्वी राज्या राज्यांमध्ये जलतंटे व्हायचे. तेवीसपैकी सतरा तंटे असे मी मिटविले. modi सरकारची प्राथमिकता पाण्याला आहे. नेहरूंपासून राहुल गांधींपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, परंतु गरिबी हटली नाही. गरिबी हटली ती केवळ काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते आणि त्यांच्या चेले चपाट्यांची. साठ वर्षे जनतेने काँग्रेसला संधी दिली, परंतु काँग्रेसने जनतेची कामं केली नाहीत. दहा वर्षात आम्ही ती कामे करून दाखविली. dhule जिल्ह्यात सहा राष्ट्रीय महामार्ग आहेत. रस्त्यांची कामे पूर्ण होण्यामागे डॉक्टर भामरे यांचं मोठं योगदान आहे. चाळीसगाव जंक्शनजवळील फ्लायओव्हर, malegaon मधील नव्वद कोटींचा रिंग रोडसह इतर कामांचा पाढा नामदार गडकरींनी वाचला. डॉक्टर सुभाष भामरे हे पुन्हा खासदार झाल्यानंतर माझ्याकडे येणार नाहीत, कारण मी त्यांची सर्व कामे करून दिली आहेत. कांदा प्रश्नावर बोलताना गडकरी म्हणाले की निवडणूक होताच हा प्रश्न मी सोडवितो. दहा वर्षात देशात मोठी प्रगती झाली. शेतकरी आता केवळ अन्नदाता राहिला नाही, तर तो इंधनदाता, ऊर्जादाता झाला आहे. येणाऱ्या काळात वाहने ही इथेनॉल, सी एन जीवर धावतील, असंही गडकरींनी सांगितलं. या सभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, खासदार डॉक्टर सुभाष भामरे आदी नेत्यांची भाषणे झाली. सभेला जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, खासदार डॉक्टर अनिल गोपछडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, नारायण पाटील, कामराज निकम, रावसाहेब गिरासे, जिल्हा परिषद सभापती ज्योती बोरसे, संजीवनी सिसोदे, Sony Kadam, Deepak Bagal, D L Girase, Chhaya Girase, Mahavir Singh Rawal, D R Patil, Virendra Singh Girase, R J Khairnar, Bhupa Girase, Prabhakar Patil, Anil Wankhede, नगराध्यक्षा रजनी वानखेडे, पंकज कदम, किशोर पाटील, नाथा पाटील, भिकन पाटील, प्रवीण महाजन, हितेंद्र महाले, बबन भामरे, सूरज देसले, सत्यजित सिसोदे, प्रकाश देसले, प्रवीण माळी, प्रकाश चौधरी, अशोक देसले, गुलाब सोनोने, चंद्रकला सिसोदिया आदी उपस्थित होते.
मला आठवतं की ज्यावेळी मी जलसिंचनाचा मंत्री होतो केंद्रामध्ये, त्यावेळी डॉक्टर भामरे साहेब माझ्याकडे कमीत कमी पंचवीस वेळा आले. त्यावेळी महाराष्ट्राकरता मी अठरा हजार कोटी रुपये जलसिंचनाकरता दिले होते आणि त्यामध्ये बळीराजा योजनेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये ज्या प्रकल्पाचं काम पन्नास टक्के पूर्ण झालेलं आहे, पण जे बंद पडलेले आहे त्या प्रकल्पाकरता केंद्र सरकारकडनं निधी मंजूर केला होता. पण त्या लिस्टमध्ये सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेचं नाव नव्हतं. ते बघितल्यानंतर डॉक्टर भामरे बरेच अस्वस्थ झाले आणि त्यांनी मला सांगितलं की माझ्या भागातली खूप गंभीर समस्या आहे, काही करा, या योजनेमध्ये हे नाव तुम्ही टाका.
मी त्यांना एवढीच विनंती केली की एक पत्र फक्त एकदा प्रधानमंत्र्यांना द्या आणि त्यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी नृपेंद्र मिश्रा यांना एकदा तुम्ही भेटून समजावून सांगा, माझ्याकडे कागद आला की लगेच मी मंजूर केल्याशिवाय राहत नाही. तसंच झालं आणि भामरे साहेबांनी प्रधानमंत्र्यांची भेट घेतली, नृपेंद्र मिश्रांची भेट घेतली, त्यांनी माझ्याकडे कागद विचारार्थ पाठवला आणि लगेच मी सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिली. आणि मला आज अतिशय आज आनंद होतो आहे की जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत त्याचं काम झालेलं आहे. ही योजना जर तुम्हाला मिळाली असेल तर या योजनेचं श्रेय कोणा एका व्यक्तीला असेल तर ते डॉक्टर भामरे साहेबांना, हे मी मात्र आपलं निश्चितपणे आपल्याला सांगतो.
की modi सरकारने महाराष्ट्राला काय दिलं, modi सरकारने धुळेला काय दिलं. बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, धुळेंच्या मी या ठिकाणी आपल्या दाव्याने सांगायला आलोय, मागचे दहा वर्ष सुभाष भामरेजी खासदार होते, मोदीजी प्रधानमंत्री झाले. या महाराष्ट्रातल्या सहा कोटी छप्पन लाख लोकांना मोफत अन्न देण्याचं काम मोदीजींनी केलं. एक कोटी चौऱ्याण्णव लाख लोकांना आयुष्यमान भारतचं पाच लक्ष रुपयाचं कार्ड तुमच्या जीवनामध्ये तुमची गॅरंटी म्हणून, आरोग्याची गॅरंटी म्हणून तुमच्या खिशामध्ये आहे. एक कोटी चार लाख लोकांना केंद्र सरकारने सहा हजार रुपये, राज्य सरकारने सहा हजार रुपये, बारा हजार रुपये एक कोटी चार लाख लोकांना मिळाले. वीस लाख सदुसष्ट हजार लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घरं मिळाले. सत्तर लाख पंधरा हजार लोकांना इज्जत घरं बांधल्या गेली, शौचालय बांधल्या गेले. या महाराष्ट्रामध्ये मोदीजीला मत दिलं, मोदीजींनी महाराष्ट्राकरता बहात्तर लाख घरामध्ये पिण्याचं पाणी पोहोचवलं.
ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे दोन हजार चोवीसमध्ये या देशाला आर्थिक महासत्ता करण्यासाठी modi साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे. आपण मला दोनदा आशीर्वाद दिला, दोन हजार चौदामध्ये खासदार केलं, दोन हजार एकोणीसमध्येही खासदार केलं आणि तुमच्या आशीर्वादाने संरक्षण राज्यमंत्री झालो. आमचा शिंदखेडा तालुका, dhule तालुका कायमस्वरूपी दुष्काळी म्हणून कपाळावर लिहिलेला आहे. आणि आपले लाडके नेते आदरणीय जयकुमार भाऊ सातत्याने प्रयत्न करत होते बुराई बारमाहीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे सुलवाडे जामफळ.
आपण चाळीस वर्षापासून प्रतीक्षा करत होते. जयकुमार भाऊ सातत्याने प्रयत्न करत होते, महाराष्ट्रातल्या त्यांनी परवानग्या बनवल्या आणि खासदार म्हणून त्यांनी आणि तुम्ही माझ्यावर जबाबदारी सोपवली. केंद्रातल्या परवानग्या मिळणं मिळवणे आणि सगळ्यात महत्त्वाचा निधी मिळवणे. मी सातत्याने modi साहेबांच्या मागे पाठपुरावा केला आणि modi साहेबांकडनं अडीच हजार कोटी रुपये घेऊन आलो आणि शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावं आणि dhule तालुक्यातील शंभर गावाचा सिंचनाचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला.
ते उबाठा सरकार उबाठा झालं, आपलं सरकार परत आलं आणि दोन हजार विहिरी आपल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये या निवडणुकीच्या अगोदर देण्याचं काम कोणी केलं असेल तर भाजपच्या सरकारने केलं, हे देखील मला नम्रपणे सांगायचंय. कधी कधी चर्चा होते, एक दोन ठिकाणी काँग्रेसवाले बोलत होते. आता त्या काँग्रेसवालेमध्ये बी आपले काही जुने कार्यकर्ते आहेत, ते म्हणे भाऊ त्या म्हणतात बाबा दुष्काळ आहे. आणि म्हणतो मग मोदीला सांगू फोन करीस नाही पाऊस पाळाले, आपल्या हातात आहे का ते? पण मोदींच्या हातात जे आहे ते त्यांनी केलं. केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारच्या माध्यमातून पंच्याऐंशी कोटी रुपये या शिंदखेडा तालुक्याला मी आणले आणि सत्तेचाळीस हजार खात्यांमध्ये जे केवायसी करणार त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याचं काम चालू आहे. आपल्या खात्यामध्ये पैसे आले असतील जर टाळ्यांनी अभिवादन करा या विषयाला. या माझ्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेत आणि ज्यावेळेस अडचणीचा काळ असेल त्यावेळेस विहीर आणण्याचं काम असेल, जलयुक्त शिवार करण्याचं काम असेल, त्याच्यामध्ये खात्यामध्ये पैसे आणण्याचं काम असेल, गारपीटचा पैसा असेल, दुष्काळचा पैसा असेल, अवकाळीचा पैसा असेल, आपल्याकडे इन्शुरन्सचा पैसा असेल, सगळ्या गोष्टींची योजना आणण्याचं काम आपण सातत्याने करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. congress व india आघाडीच्या dhule loksabha मतदारसंघाच्या उमेदवार do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ dhule शहरातील देवपुरातील इंदिरा गार्डन परिसरात शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची जाहीर सभा झाली. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी धुळ्यात या सभेमध्ये बोलताना जनतेला मोदींचं ऐका असा सल्ला दिला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पंतप्रधान narendra_modi यांनी गॅस सिलेंडर भाववाढीवरून सिलेंडरला नमस्कार करून मतदान करा असं आवाहन केलं होतं. modi हे देशाचे पंतप्रधान आहेत, त्यामुळे तुम्ही जनतेचे पंतप्रधान मोदींचं काही तरी ऐकलं पाहिजेत. यावेळी वीस तारखेला मतदानाला जाण्यापूर्वी सिलेंडरचे भाव तिप्पट वाढल्याने त्रिवार नमस्कार करून मतदान करा, असं आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जनतेला केलं. या सभेत भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांवरही डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जोरदार टीका केली. खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉर म्हणजेच डी एम आय सीच्या दुसऱ्या टप्प्याचा पाठपुरावा योग्य पद्धतीने झाला असता तर येथील बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं असतं, इकॉनॉमिक इंजिन धावलं असतं. धुळ्यात फ्लॅट संस्कृती झपाट्यानं वाढत आहे. फ्लॅट घेताना आपण सोयीसुविधेसह आपल्या मुलांच्या सुरक्षेचा विचार करतो, मग मतदान करताना देशाचा विचार का करू नये? पंतप्रधान मोदी वारंवार म्हणतात, सत्तर वर्षात congress नं काय केलं? बी सी जीपासून पोलिओची लस जनतेला मोफत उपलब्ध करून दिली. एक कोरोनाची लस उपलब्ध करून दिल्यानंतर भाजपाने मोठी जाहिरातबाजी केली. आज भाजप विकासाचं स्वप्न दाखवित आहे. देशावर दोनशे पाच लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. congress च्या काळात चोपन्न लाख कोटी रुपयांचं कर्ज होतं. भाजपाने दहा वर्षात दीडशे लाख कोटींचं कर्ज देशाच्या डोक्यावर लादलं आहे. जन्माला आलेलं बाळ दीड लाख रुपयांचं कर्ज घेऊन येत आहे. देशाच्या सकल उत्पन्नाच्या ऐंशी टक्के कर्ज मोदींनी देशावर चढविलं. अर्थमंत्र्यांचे पतीच त्यामुळे देशाच्या अर्थस्थितीचं विदारक चित्र मांडतात. देशाची अर्थव्यवस्था पाचव्या स्थानावर असल्याचं सांगितलं जातं, परंतु ही धूळफेक आहे. जेव्हा लोकांना वस्तुस्थिती कळते तेव्हा पंतप्रधान narendra_modi हे धर्मावर बोलायला लागतात. जय श्रीराम, भारत माता की जय हा आमच्या भावनेचा, श्रद्धेचा प्रश्न आहे. परंतु अशा घोषणा देऊन रोजगार निर्माण होणार आहे का? सिलेंडरचे भाव कमी होतील का? पोटातल्या आगीला जात धर्म ठाऊक नसतो. कांद्याने भाजपाचा वांदा केलाय हे आता पक्कं झालंय. कापूस, कांदा, सोयाबीन यांना भाव दिला जात नाही. शेतकऱ्यांची अवस्था वाईट झाली. कुस्तीपटू लेकींचं शोषण होतं, त्यावर कारवाई होत नाही. भाजपने शिवसेना राष्ट्रवादी फोडली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, खासदार शरदचंद्र पवार यांचं राज्यात स्थान काय असा प्रश्न विचारला जातो. तर मराठी माणसाला आत्मभान देण्याचं काम बाळासाहेबांनी केलं, तर शेतकऱ्याला स्वाभिमान खासदार शरद पवार यांनी दिला. गुजरातला उद्योग पळविले गेले. कांदा, कापूस, सोयाबीनचा प्रश्न निर्माण झाला, परंतु महायुतीच्या राज्यातील एकोणचाळीसपैकी एकाही खासदारानं तोंड उघडलं नाही. त्यामुळे यांना मतदान का करायचं? पंतप्रधान मोदींनी दोन हजार चौदाला निवडणुकीत सिलेंडरला नमस्कार करून मतदानाला जा असं सांगितलं होतं. यावेळी देखील तुम्ही मोदींचं ऐका, फक्त एकदा नव्हे तर त्रिवार नमस्कार करा, कारण सिलेंडरचे भाव तिप्पट वाढलेत. ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यात तरुणाई अडकत चालली आहे. तरुणांना आत्महत्या कराव्याशा वाटत आहेत. दोन कोटी रोजगाराची भाषा करणाऱ्यांनी गेमिंगच्या जाळ्यात तरुणांना अडकविलं. ऑनलाईन गेमिंगची सुरुवात कधी झाली, हा गेमिंग देशभर कसा पसरला याचं उत्तर निवडणूक रोख्यांमध्ये आहे. फ्युचर गेमिंगने पाचशे कोटींचे निवडणूक रोखे भाजपासाठी घेतले. देशाच्या तरुणांचं भविष्य ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून भाजपाने पणाला लावलं. त्यामुळे वीस तारखेला मतदान करताना पाच मिनिटे वेळ घ्या, योग्य विचार करा आणि मतदान करा, कारण हात बदलेगा हालात.
म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांना मतदान करा, निवडून आणा असं आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं. या सभेला महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव, माजी आमदार सुधीर तांबे, सौ अश्विनीताई पाटील, प्रतिभा शिंदे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, प्रथम महापौर भगवान करंकाळ, युवराज करंकाळ, महेश मिस्त्री, रणजित भोसले, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, डॉक्टर अनिल भामरे, हितेंद्र पवार, रमेश श्रीखंडे, गणेश गर्दे, विजय देवरे, भगवान गर्दे, श्यामकांत भामरे, anis चे अविनाश पाटील, एल आर राव, आलोक सूर्यवंशी, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, बाजीराव पाटील, गुलाबराव कोतेकर, गुलाब माळी, भरत मोरे, डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, हेमाताई हेमाडे, डॉक्टर विलास बिरारीस, कपिल ढोके, बापू खैरनार यांच्यासह congress व india आघाडीचे नेते कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आता नेमका हा आकडा काय आहे भावांनो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला विकासाची स्वप्न दाखवली जातात, जेव्हा तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी सांगितल्या जातात, जेव्हा तुमच्या कानी कपाळी हे ओरडलं जातं की सत्तर वर्षात congress ने काय केलं, तेव्हा दोनशे पाच लाख कोटी हा आकडा फार महत्वाचा पडतो. कारण सत्तर वर्षामध्ये सत्तर वर्ष देशाचा कारभार सुरू असताना देशावरचं एकूण कर्ज होतं चौपन्न लाख करोड आणि मागच्या दहा वर्षात आज देशाचं वरचं कर्ज आहे दोनशे पाच लाख करोड, म्हणजे जवळपास दीडशे लाख कोटी हे देशावरचं कर्ज या मागच्या दहा वर्षात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात झालंय. आणि जेणेकरून तुमचं बाळ नातू जेव्हा जन्माला येतो ना मावशी, तेव्हा त्याच्या डोक्यावर दीड लाखाचं कर्ज आहे. ही आजची परिस्थिती आहे देशाची, ही लपवली जाते तुमच्यापासून. आणि जेव्हा ही परिस्थिती लपवली जाते, मगाशी कोणीतरी अर्थमंत्र्यांच्या पतिदेवांच्या मुलाखतीचा उल्लेख केला, जे सांगतात ते खरं आहे, कारण ही देशासमोरची परिस्थिती. आता आपली पोरं फ्लॅट घेतात बरोबर, E M I भरतात बरोबर. जर पोरांनी उद्या काका येऊन सांगितलं तुम्हाला, दादा फ्लॅट घेतला नवीन, लय भारी फ्लॅट घेतलाय, पण फ्लॅट घेतल्यानंतर जेवढा पगार येतो त्यातले ऐंशी टक्के पैसे फक्त ई एम I द्यायला जातात, पोराचं कौतुक कराल का? कौतुक कराल का पायतान काढाल? जर पोरांनी येऊन सांगितलं बाबा मी लय भारी फ्लॅट घेतला आणि त्याच्यामध्ये ऐंशी टक्के जे काय माझा पगार येतो तो सगळ्याच्या सगळा फक्त त्याच्यामध्येच जातो ई एम I देण्यामध्ये, अशा पोराचं कौतुक कराल का पायतान काढाल?
आज अनेक प्रश्न आपल्या लोकसभेचे आहेत, अनेक विषयांवरती या ठिकाणी स्पर्श होतोय. मला अगदी थोडक्यामध्ये सांगायचं आहे, आज आपल्या dhule शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची फार मोठी अडचण आहे. मी शांतपणे विचार करतो की नेमके पिण्याचं पाणी dhule शहराला दिलं कोणी?
डेडरगाव तलावामधून पाणी येतं, congress पक्षाने निर्माण केलं आहे. तापी योजना त्या ठिकाणी तापीचं पाणी पा, पाणी त्या ठिकाणी आणलं गेलं, ते congress पक्षाने निर्माण केलेलं पा, पाणीचं योजना आहे. त्या ठिकाणी आत्ताची आत्ता जी आणली अक्कलपाड्यामधून जी पाण्याची पाईपलाईन तुम्ही त्या ठिकाणी आणतायत, ते अक्कलपाडा सुद्धा दादीसाहेबांनी congress पक्षाने निर्माण केलेला अक्कलपाडा. आणि जरी सुद्धा तुम्ही जर आम्ही इतके वर्ष पाणी चांगलं चुंगलं व्यवस्थित देत होतो, हे तुमच्याच काळामध्ये असं का घडलं? अक्कलपाड्यावरून जी काहीतरी दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपयाची खर्च करून पाईपलाईन त्या ठिकाणी आणलेली आहे मित्रांनो, ही पाईपलाईन सुद्धा त्या ठिकाणी नादुरुस्त झालेली मला दिसते. आज मला एक व्हिडिओ काल कोणीतरी पाठवला, कुंडाण्याजवळ मोराण्याजवळ त्या ठिकाणी अक्कलपाड्यावरून येणारी ती पाईपलाईन फुटली आहे. आमचं शेतीचं पाणी त्या ठिकाणी तुम्ही घेऊन येत आहेत आणि ते पाईपलाईन सुद्धा हजारो लिटर तुम्ही त्या ठिकाणी वाया घालवतायत. कॉन्ट्रॅक्टर नेमका कुठून धरेल जाईल होता तेच मला समजत नाही. मग ते कॉन्ट्रॅक्टरबरोबर काही सेटिंग होती का यांची? आणि म्हणून मग ह्या पाईपलाईनची नादुरुस्ती त्या ठिकाणी होते का? असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होतात. आणि हे सर्व दुरुस्त करायचं असेल तर तुम्हाला आणि आपल्याला ही वीस तारीख ही अत्यंत महत्त्वाची आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघातील ऐंशी टक्के गरीब जनता माझ्या बाजूने आहे, त्यामुळे या निवडणुकीत माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी सकाळी अकरा वाजता अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला त्यांच्यासोबत वंचितचे माजी जिल्हाध्यक्ष भैयासाहेब पारेराव आणि सहकारी उपस्थित होते. उमेदवारी संदर्भात भूमिका मांडताना राज चव्हाण म्हणाले की, dhule loksabha मतदारसंघाचा congress किंवा भाजपाकडून विकास झालेला नाही. सध्या निवडणुकीच्या रिंगणात असलेले दोन पक्षांचे उमेदवार स्वतःला तुल्यबळ समजतात, परंतु धुळ्याला खासदार आजपर्यंत मिळालाच नाही. खासदार मिळाला असता तर विकासाचा अनुशेष राहिलाच नसता. सत्तेवर जाण्यासाठी मी निवडणूक लढवत नसल्याचं ते म्हणाले. खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे दहा वर्षांपासून लोकप्रतिनिधित्व करीत असले तरी ऐंशी टक्के गरीब जनता माझ्या बाजूने पक्षशिस्तीच्या नावाने त्यांना त्या मतदारसंघातील प्रश्न मांडता आले नाही. संसदेची निर्मिती भारतीय संविधानाने झालेली असल्याने सभागृहात देशात सर्वात आधी विकासापासून वंचित आणि मागासलेल्या मतदारसंघात जनतेची गरिबी दूर करण्यासाठी आणि गोरगरिबांचा प्रश्न व समस्यांची जाण असलेल्या प्रतिनिधींची गरज लक्षात ठेवून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर प्रामाणिकपणे काम करीत असल्यानं माझी उमेदवारी दाखल केली. dhule loksabha मतदारसंघात पाण्याचा प्रश्न भीषण आहे. पाणी प्रश्न सोडविण्यासाठी माझे प्रयत्न असतील. शिंदखेडा सटाणा येथे पाण्याची व्यवस्था झाली तर एम I D C देखील उभ्या राहतील. संदेशभूमी येथे झालेल्या बैठकीला मी उपस्थित होतो. काल ज्या बुद्धिजीवींनी काँग्रेसला पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं ते माझ्यासोबतच आहेत. माझ्यामुळे मतविभाजन होणार नाही. ऐंशी टक्के गरीब जनता माझ्यासोबत आहे, ते मतदान करतात, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचं चव्हाण यांनी सांगितलं.
सभा निवडणुकीसंदर्भामध्ये
माझी उमेदवारी कशासाठी याबाबत दोन आणि माझी माझा जाहीरनामा असे दोन अपील मी आपल्यापुढे मांडलेले आहे. या ठिकाणी dhule loksabha निवडणूक लढत असताना माझ्यासमोर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाषजी भामरे आहेत आणि congress पक्षाकडून शोभाताई बच्छाव हे आहेत. शोभाताई बच्छाव या congress च्या माध्यमातून या मतदारसंघाला, dhule मतदारसंघाला परिचित आहे. धुळ्याच्या जनतेने त्यांना तपासलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर सुभाषजी भामरे यांना देखील जनतेने तपासलेलं आहे. आणि म्हणून हा जो कामाचा अंशेष आहे या लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास हा दोन्ही congress कडून आणि भारतीय जनता पक्षाकडून भारतीय जनता पक्षाकडून झाल्यामुळे मी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीमध्ये गरिबांचं, वंचितांचं, उपेक्षितांचं काम करत असल्यामुळे निवडणूक लढणं हा काही लोकांचा समज आहे. निवडणूक लढणं म्हणजे पैसे कमवणं, निवडणूक लढणं म्हणजे सत्तेवर जाण्यासाठी निवडणूक लढवणं. मी या मताचा नाही. निवडणुकीमध्ये हे मी जे काम करतो आहे, मी एक आंबेडकर, सच्चा आंबेडकरवादी म्हणून गेली तीस वर्ष या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात काम करतो आहे आणि या माध्यमातून जनतेपर्यंत आमचा विचार, समतेचा विचार, मानव कल्याणाचा विचार, राष्ट्राचा कल्याणाचा विचार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे तो विचार लोकांपर्यंत निवडणुकीच्या माध्यमातून गेला पाहिजे या उद्देशाने ही माझी खऱ्या अर्थानं ही उमेदवारी आहे. या ठिकाणी दोन पक्षाचे उमेदवार हे तुल्यबळ समजतात, परंतु माझं म्हणणं असं आहे की या dhule लोकसभेला आतापर्यंत खासदार मिळालाच नाही. जर खासदार मिळाला असता तर हा मानव विकासाचा निर्देशांक निर्देशांक जो आहे या dhule जिल्ह्याचा वाढला असता. कुठल्याही प्रकारचा पाण्याचा पण सुटला नाही. समस्याग्रस्त dhule loksabha मतदारसंघ आहे. आता मी लोकांपर्यंत पोहोचतोय. मी ज्या विचारधारेच्या माध्यमातून ओळखला जातो त्या विचारधारेची माणसं ही देखील या मतदारसंघामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारधारेचा एकमेव माणूस असताना congress पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांनी सोडून दिलेले जे पिलू आहे, भारतीय संविधान धोक्यात आहे, या विषयावर बुद्धिजीवी म्हणून चर्चा करतायत. हा congress ने भारतीय जनता पक्षाने दिलेला विषय आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आपल्या घरी बी एल ओ आले होते का? आपल्याला मतदार चिठ्ठी मिळाली का? त्यावर असलेला बारकोड कसा स्कॅन करावा? कुटुंबातील वयोवृद्ध मतदार मतदान केंद्रापर्यंत कसे जाणार? बाहेरगावी असलेले कुटुंबातील मतदार धुळ्यात कधी येणार? यासारख्या प्रश्नरूपी संवादाने नागरिकही आश्चर्यचकित झालेत. याचं कारणही तसंच होतं. समोर प्रत्यक्षात उभे होते dhule जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल. dhule loksabha मतदारसंघ निवडणुकीसाठी सोमवार दिनांक वीस मे रोजी मतदान होणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार loksabha निवडणुकीत मतदारांना आपलं मतदान कोणत्या मतदान केंद्रावर आहे हे माहीत होण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत बी एल ओमार्फत मतदार चिठ्ठीचं वाटप करण्यात आलं आहे. या मतदार चिठ्ठ्या नागरिकांपर्यंत पोहोचल्याची खातरजमा करणे, जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं यासाठी बुधवार दिनांक पंधरा मे रोजी संध्याकाळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी देवपुरातील Shivparvati colony, Satsang colony, Indira colony परिसराला भेट दिली. भेटीदरम्यान परिसरातील नागरिकांशी संवाद साधन, मतदान कर्मचारी तुमच्या घरी आले होते का, तुम्हाला मतदार चिठ्ठी मिळाली का, त्यावर माहिती असलेला बारकोड कसा स्कॅन करणार, वयोवृद्ध नागरिकांशी संवाद साधत मतदान केंद्रापर्यंत कसे जाणार, बाहेरगावी असलेले कुटुंबातील मतदार कधी येणार आहेत याबाबत माहिती विचारली. यावेळी परिसरातील महिला, वयोवृद्ध नागरिक यांनी जिल्हाधिकारी गोयल यांच्याशी दिलखुलास संवाद साधला. अचानकपणे आपल्या कॉलनी परिसरात जिल्हाधिकारी अभिनव गोयल हे स्वतः येऊन परिसरातील नागरिकांशी संवाद साधत असल्यानं नागरिकही भारावून गेले. संवादाची सुरुवात शिवपार्वती कॉलनीपासून झाली. या भागातील नागरिकांशी सहज संवादातून त्यांनी निवडणूक प्रक्रिया कितपत समजली आहे याची माहिती करून घेतली. यावेळी त्यांनी मतदार चिठ्ठी बी एल ओ मार्फत घरी पोहोचली आहे का हा पहिला प्रश्न केला. त्यानंतर मतदान केंद्र कुठे आहे, तुमच्या घरात एकूण किती मतदार आहेत, मतदान केंद्रापर्यंत कसे जाणार आहात, काही अडीअडचणी आहेत का याविषयी चौकशी केली. यावेळी परिसरातील महिलाही या संवादात सहभागी झाल्या. हळूहळू परिसरातील नागरिक येऊन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याशी संवाद साधू लागले. यावेळी परिसरातील नागरिकांनी निवडणूक प्रक्रिया, त्यातील अडीअडचणी, मतदान कमी का होतं याबद्दल विविध अनुषंगाने चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी गोयल यांनी dhule जिल्ह्यातील सर्व सजग नागरिकांनी आपल्यासोबत इतरांनाही मतदानाकरिता प्रेरित करावं असं आवाहन केलं. यावेळी त्यांच्यासमवेत स्वीप नोडल अधिकारी तथा अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे, मंडळ अधिकारी पंडित दावळे, तलाठी प्रमोद पांडेन, तलाठी C D Patil, sector officer Shrivastava, B L O Vijay Chavan, Ravindra Borse, Sudam Sonawane आदी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.